Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. अँड परत मी एकदा रेडी झालेली आहे. आता आमचं हेच चाललेलं आहे ॲक्च्युली, इकडे आलं की इथे जा, तिथे जा, मग रेडी हो, सकाळी लवकर लवकर आवर, हे सगळं चाललेलं असतं. म्हणून सकाळी आवरण्याचं किंवा काय काय प्रिपरेशन असते त्याचे तर व्हिडिओ काय मी घेऊ शकत नाही, कारण खूप जास्ती घाई असते. आता पण 10 वाजलेले आहे आणि आम्ही सगळे रेडी झालो. तर आज मी चाललेली आहे माझ्या माहेरी म्हणजे नागपूरला. पण त्याआधी इथे आम्ही अमरावतीला माझे आई आणि भाऊ आले. कालचा ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल, पूर्ण शॉपिंग झाली तर तुम्ही बघितलंच असेल की मी काय घेतलं आहे माझ्या भावाच्या लग्नासाठी. तर मग ते सगळं करता करता काल खूप थकून गेलो. त्यानंतर मग फक्त मी फायनली तुम्हाला म्हटलं होतं तेवढं दाखवलं की हे हे मी घेतलेलं आहे अँड that's it. तिथेच व्लॉग एंड केला. त्यानंतर झोपून गेलो. मग सकाळी उठलो, आता फ्रेश झालो, मस्त ब्रेकफास्ट झालेला आहे, अनायाचा पण ब्रेकफास्ट झालेला आहे. आता ॲक्च्युली आम्ही चाललेलो आहे माझ्या मामाकडे. अमरावतीपासून माझ्या मामाचं गाव जवळ आहे, त्यामुळे मग आईचं म्हणणं असं होतं की मग परत काही येणं होत नाही, तर आता भेट घेऊन घेऊ आणि मगच नागपूरला निघू. आणि आम्हाला नागपूरला तिथे जाणं खूप सोपं आहे, कारण डायरेक्ट आम्हाला समृद्धी महामार्ग लागतो. तर म्हणून म्हटलं चला तिथे एका तासाच्या अंतरावर घर आहे, तर भेटून येऊया. म्हणून मग आता मी चाललेली आहे माझ्या मामाकडे आणि आम्ही सगळे रेडी झालो. माझं गाडीत परत सामान डंप करून झालेलं आहे. हेच असतं की इथनं निघायचं तर इथे सगळं पॅकिंग करायचं, तिकडे न्यायचं, कारण काहीच कमी पडलेलं चालत नाही. कारण अनायासाठी सगळ्या गोष्टी एकदम पर्टिक्युलरली व्यवस्थित आठवणीने घ्याव्या लागतात. तर तिचं खायचं हे ते सगळं मी पूर्ण पॅक केलं. माझ्या भावाने आता गाडी ऑलरेडी पॅक केलेली आहे. आता आम्हाला बसायला जागा असेल फक्त हे बघावं लागेल आम्हाला. आणि बाकी आता आम्ही निघालेलो आहे. आता वाजलेले आहेत 10:30. होपफुली आम्ही 12पर्यंत वगैरे तिथे पोहोचू. मग तिथे आमचं लंच वगैरे होईल आणि यालासुद्धा मी तिथे खाऊ घालेल आणि मग आम्ही निघू आमच्या नागपूरसाठी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुढे. नानू, तू कुठे थांबते? दादाजवळ थांबते का तू?
ना ना ना, तिकडे बा.
नानू, दादाजवळ थांबते का तू? तुला ते दिसलं ना गळ्यातलं, गळ्यातला कालबाल दिसला ना? आहा आहा, तुम्ही काही करा तरी तेच पाहिजे आता.
जा, वेळ होतो.
आवो, लो, लो, दको, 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 दको.
जा.
बर. तर आता मी आलेली आहे माझ्या आईकडे. सर्वात आधी तुम्हाला सांगते की कालचा व्लॉग शूट करायला काही जमलं नाही मला, कारण कसं होतं ना, अनाया नवीन नवीन फेसेस बघते आणि माझ्या मागे कंटिन्यू असते, कारण रोशन सोबत नव्हता, त्यामुळे मग मलाच तिला बघायचं होतं. तर आम्ही काल जेव्हा निघालो अमरावतीवर, त्यानंतर आम्ही माझ्या मामाकडे गेलो. तिथनं जेवण वगैरे सगळं आटपून आम्ही निघालो नागपूरसाठी आणि मग समृद्धी महामार्गाने आम्ही आलो नागपूरला. तर बस एवढंच होतं, त्यानंतर आम्ही काही स्पेशल केलेलं नाही आहे. सो म्हणून कालचा व्लॉग काही शूट केला नाही. पण म्हटलं चला आज तो व्लॉग कंटिन्यू करूया, कारण आता अनाया सेटल झालेली आहे आजीबरोबर, तर आता काय मला एवढं टेन्शन नाही. म्हणून आता मी रेडी झाली आणि तिला आजीजवळ दिलेलं आहे.
तर आजचा काय आमचा प्लॅन, दिवसभर आम्ही खूप आराम केला. आता इतके दिवस झाले दगदग दगदग होत होती, म्हटलं चला थोडंसं आज रेस्ट करूया. काहीच काम केलं नाही. अनायाबरोबर मी पण झोपली. मी कधीच दुपारची झोपत नाही, पण आज म्हटलं चला आज छान रेस्ट करू, म्हणून मी झोपून गेली. मग आता संध्याकाळी एंगेजमेंटची आमची तयारी सुरू झालेली आहे. तर नवरीसाठी आम्हाला जे काही मेकअप बॉक्स वगैरे सगळं घ्यायचं आहे ते घ्यायसाठी आम्ही आता चाललेलो आहे. आणि त्याचबरोबर त्यांचे जे लागणारे हार आहेत गळ्यातले ते वगैरे आम्हाला घ्यायचे आहेत, त्याची ऑर्डर वगैरे आम्हाला द्यायची आहे. तर ते सगळं प्लस त्याचं काही फुटवेअर वगैरे राहिलं आहे, तर म्हणजे जे काही राहिलेलं आहे ते आता आम्ही घ्यायला चाललेलो आहे. तर बाहेर खूप जोराचा पाऊस पडत होता, तर म्हटलं निघायचं की नाही निघायचं नाही की अनाया छोटी आहे. खूप विचार केला, पण फायनली पाऊस थांबलेला आहे. आणि आता आईने स्वयंपाक वगैरे सगळं आवरून घेतलं, म्हणजे आम्हाला येता येता लेटच होणार आहे, कारण आता 6 वाजलेले आहेत ऑलरेडी. आणि आता सगळ्यात पहिलं काम म्हणजे मेकअपचं सामान घेणे, हारांचा ऑर्डर देणे आणि जे काही राहिलं आहे ते सगळं करणे. तर जे काही मी आज करणार किंवा जे काही आम्ही आणणार घरी त्याचं सगळं काही तुमच्याशी मी शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुढे. आणि बघा इथे नानू आणि मी आम्ही दोघी पण रेडी झालेलो आहे जायसाठी. नानू आजीसोबत मस्त ॲपल खात होती. आता बहुतेक तिला दात यायला लागले असं मला वाटतं, किंवा हिरड्या खूप मजबूत झालेल्या आहेत, तर ती ॲपल तोडत होती मस्त. तर इथे बघा मी एकदम शॉर्टमध्ये माझ्या आईचं घर दाखवते. माझ्या आईचं घर माझ्या सासरपेक्षाही खूप मोठं आहे, तर थोडंसं दाखवते, फार काही मी एकदा डिटेलमध्ये व्हिडिओ बनवेल तसा तुम्हाला हवा असेल तर. तर असा हा खूप मोठा हॉल आहे, त्याला लागूनच किचन आहे तिकडे. आणि ही माझी आई आहे. तर आता आम्ही सगळेच रेडी झालेलो आहे निघायसाठी. घे नानू, नानू जा घे तिला,
ये ये बिट्टू, ये बिट्टू, ये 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 चला.
जा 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 आजी जेवण. आता आजीशी मैत्री झाली. इकडे मैत्री व्हायला फार वेळ लागला नाही, एका दिवसातच मैत्री झाली, कारण आता थोड्याशा लोकांची सवय झालेली आहे.
हो, जायचंय ना आपल्याला. छान छान.
आधी तर तिला तिकडे आजीसोबत मैत्री व्हायला 2-3 दिवस लागले होते. खोकी आली, मम्मा पाहिजे, मम्मा मम्मा पाहिजे. नानूची बॅग नाही घेतली ना आपण, नानूची बॅग घ्यायला लागेल ना.
तुमची बॅग कुठे आहे? रुमाल कुठे गेला तुमचा?
तुझ्या नुमान कुठे आहे?
कुठे गेला रुमाल? कसे रुमालानं पुसायचे, कसे पुसायचे? रुमाल कुठे गेला? कुठे ठेवला तुम्ही? हा बावलं बावलं आहे का मग माझे छान
आणि इकडे हे बघा बाबांनी खूप सारे झाडं लावून ठेवले आमच्या घरी. घर मोठं आहे त्यामुळे अशा सगळ्या गोष्टी पॉसिबल होतात. ये ना ये ना. <laughs>
लाडू.
तुम्हीच बोलून घ्या.
नानू, हे बघ डॉगी. नानू, doggy doggy dog dog doggy. ये म्हण त्याला, ये ये म्हण त्याला, ये. कसं म्हणायचं नानू? ये म्हणा, ये म्हणा. जवळ नाही, जवळ आई, जवळ नाही, डॉगी जवळ नाही, डॉगी जवळ.
डॉगीला कसे बघते? अरे बापरे.
कशा आहे नानू डॉगी? कश हे बघ नानू, आपण कुठे चाललो? घुमी घुमी. कुठे चाललो नाही. ए दादा.
शॉपिंग करून येऊन संध्याकाळी आम्हाला खूपच वेळ झालेला होता. घरी आल्यानंतर अनुचा हा लहान मामा तिच्याशी मस्त खेळत होता. आणि आजचा व्लॉग मी इथेच एंड करते, कारण आज खूप लेट झाला, तर मला काय काय आणलं हे काही दाखवता आलं नाही आणि दुकानामध्ये सुद्धा कॅमेरा अलाउड नव्हता, त्यामुळे तो व्हिडिओ पण मला शूट करता आला नाही. पण यानंतरचा व्लॉग जो येईल त्यामध्ये मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे की एंगेजमेंटसाठी आम्ही काय काय आणलं आणि कशी पॅकिंग केली, सगळी तयारी जी एंगेजमेंटला लागते ते तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये बघायला मिळेलच. तर हाच व्लॉग मी उद्या पण कंटिन्यू करते, कारण उद्या आहे माझा पार्लर डे.
तर मी ना असं तुकड्या तुकड्यांमध्ये व्लॉग शूट करते, जे काही मला जसं पॉसिबल होत आहे. तर मी आज माझं सगळं मेकओव्हर केलं. मेकओव्हरमध्ये काय, तर मी वॅक्सिंगच करते, कारण मला काही फार असं फेशियल वगैरे असं सगळं करायची काही आवड नाही आहे किंवा मला वाटत नाही ते करायची गरज आहे. तर म्हणून मी आज माझं वॅक्सिंग वगैरे झालं. अनायाला दिवसभर आईने सांभाळलं, कारण वॅक्सिंग करण्यामध्ये माझे 2 तास तरी मिनिमम जातात. तर मग आईने तिला दिवसभर सांभाळलं. ताई माझ्या आहेत पार्लरवाल्या, ज्या मी नागपूरला आली की त्या नेहमी माझ्या घरी येऊन मला करून देतात आणि वॅक्सिंग, थ्रेडिंग जे काही मला लागतं ते सगळं त्यांनी करून दिलं. आणि आता भावाची एंगेजमेंट आहे म्हटल्यावर त्याला तर रेडी होणं गरजेचं आहेच. मग म्हटलं त्याचं पण थोडं क्लीनअप वगैरे करून द्या. तर आता माझं झाल्यानंतर त्यांचं चाललेलं आहे. अनाया त्यांच्याजवळ बसलेली आहे, तिला खुर्चीवर बसवलं, तिला पाहायला मज्जा येते म्हणून तिला बसवलेलं आहे. तर तुम्हाला पण मी दाखवते. नानू, काय करताय ग? काय करताय? मज्जा आली, मज्जा आली, मज्जा आली.
चला तर मग आजचा व्लॉग इथेच एंड करते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, जिथे मी माझ्या भावाच्या एंगेजमेंटसाठी केलेली सगळी तयारी तुमच्याशी शेअर करणार आहे. तोपर्यंत बाय बाय.